लोहा कंधारचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर हे आता विकासाच्या मुद्द्यावरती ठाम असल्याची बातमी सध्या समोर आलेली आहे. रस्ते, शेती आणि सिंचन सोबतच आरोग्य, क्रीडा व पशुधनावरती प्राधान्यानं काम सुरू असल्याचं त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. महायुतीचा निर्णय मान्य, पण राष्ट्रवादी स्वबळावरती लढायला तयार असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. पाहुयात चिखलीकर नेमकं काय म्हणताय.
की वार्तालाप करते वेळेस तुम्ही पत्रकारांना आश्वासित केलं होतं, पर्यायाने जनतेला आश्वासित केलं होतं की राष्ट्रीय महामार्गाशी कंधार लोहा जोडल्याच्या नंतर उद्योग इथं उभं टाकतील आणि इथला तरुण पुणे, मुंबईसारख्या ठिकाणी कामाला जाणार नाही. पण त्याचंच एक परिणिती काल अशी झाली की आताचा मुखेड मतदारसंघामधलं बोळका गाव आणि आपल्या तालुक्याचं गाव, कंधार तालुक्यातलं गाव, तिथल्या एका तरुणाचा कंपनीमध्ये काम करत असताना तिथे एक ऍक्सिडेंट झाला, मोठा ऍक्सिडेंट झाला, तो बिचारा दुर्दैवानं दगावला. तर उद्योगाच्या निमित्तानं किंवा त्या संदर्भात काय भूमिका आहे?
की अगोदर आपल्याला कंधारला आता नॅशनल हायवेनी जोडतो म्हणलो नाही, नॅशनल हायवे पासून नॅशनल हायवेच्या धर्तीवरचे रस्ते. आणि आता आपला पांघऱ्याहून गेला नॅशनल हायवे, तो वळवायचा अधिकार माझा नाही, पण तिथून इथपर्यंत त्याच कॅटेगरीचा रस्ता आपल्याला निर्माण करता येईल का? आपल्या इथनं घोडजवरनं हायब्रिड अॅन्युटी मधला रस्ता गेला, तिथून त्याला जोडता येईल का? आपल्या एमएससीबीच्या चौकापासून म्हणजे गोळेगाव पाटीपासून तो शहराला चारही बाजूनं रस्ते चांगल्या याचे जोडून दळणवळणाची व्यवस्था करण्याची माझी भूमिका आहे. मागेही बोललो, आजही बोलतो आणि उद्या करूनही घेतो. त्याच्यामुळे याच्यावर पण राजकारण करायची.
फुलवळच्या जे अलीकडे टोल नाका आहे, ते टोल नाका जवळपास 4 वर्षापासून बंद आहे. तिथं दर महिन्यापूर्वी एक ऍक्सिडेंट होतो आणि एक तरी दगावतोय. एक 2 महिन्याखाली घोडजाची नाडेकर एक्सपायर झाले, त्याच्यानंतर काल कागणेवाडीचा पेशंट सिरियस आहे. तर ह्याच्याकडे लक्ष नाही साहेब, कुणाचं पण लक्ष नाही.
कोणाचं लक्ष असायचा विषय नाही.
साहेब, त्यालाच एक जोडून एक प्रश्न आहे. जे डोलारा गाव आहे आपल्या मतदारसंघातलं, जे शेवटचं टोक मग सांगवीच्या पलीकडचं, तर ते डिपार्टमेंट PNCचं लोहा येतं, तर ब्रिजचं बांधकाम झालंय आणि साईडनं बिलकुल बुजवलेलं नाही, त्याचे व्हिडिओ मीडियाकडे आहेत. तर तो एक तसेच प्रश्न आहेत, म्हणजे रस्त्याचे असे प्रलंबित.
डोलाऱ्याचे.
हा, डोलारा, डोलारा.
हा, ठीक आहे, मी स्वतः जाऊन बघेल तिथं. आपण सूचना केली. कालही वर्तमानपत्रामध्ये काही रस्त्याच्या संदर्भात शाळेतल्या मुलांना जायला रस्ता नाही, तेव्हा माझ्याकडे जेव्हा राहटीची ही एक कुठल्या तरी वर्तमानपत्रात बस जाताना ती झाडं लागत होती. आज सकाळीच मी अधिकाऱ्यांना सूचना देऊन जेसीबी पण पाठवायला लावली की दोन्ही साईडचे. आता कसं आहे की पावसाळ्यामध्ये जसं छत्र्या उगवतात इलेक्शन आले की, तसे हे पावसाळ्यामध्ये बाबळीचे झाडं वाढतात, त्याला जेसीबीनं दूर करावं लागते. छत्र्या दूर करणं फार सोपं आहे. त्यामुळे तो प्रयोग आपण करू आणि जेवढं चांगलं काम करता येईल तो करण्याची भूमिका आहे. कोण माझ्यावर काय बोलते मी त्याला काय फार महत्व देत नाही. 2004 पासून विधानसभेचं प्रतिनिधित्व आणि 1992 पासून जिल्हा स्थानिक स्वराज्य संस्थेचं, लोकांचा विश्वास असल्याशिवाय लोक निवडून देत नाही.
मी 92ला पहिली निवडणूक लढवली जिल्हा परिषदची बारूळमधनं, त्याच्यानंतर पेठवडमधनं, त्याच्यानंतर सतत सतत मी विजयी होत गेलो. कोणात आपण बोलण्यापेक्षा ते मी तितकी वाईट भाषा वापरणार नाही, माझ्या तोंडात आलो होतं पण मी कंट्रोल करतो. आपण एखादी जिल्हा परिषद एखाद्या निवडणुकीमध्ये जरांगे पाटलाच्या नावावर मतदान मिळणे म्हणजे मला एवढे मिळाले आयुष्यभर सांगण्यासाठी ठीक आहे, पण आयुष्यभर तेवढंच सांगावं लागेल. जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा जर विषय नसता तर काय परिस्थिती झाली असती याचा तुम्ही विचार करा ना. त्याच्यामुळे माझा तुम्हीच त्यांना सल्ला द्या किंवा एवढ्या टीका करण्यापेक्षा एखाद्या सर्कलमध्ये निवडणूक लढवा, मग बघू. मी पण स्वागत करेन, जिंकल्याचं स्वागत करायची आपल्याकडे संस्कृतीच आहे.
टोल नाका
त्याच्याशिवाय आपल्याकडे क्रीडा संकुल निर्माण करायचे, क्रीडा संकुलासाठी जमीन घेतली पाहिजे. या संदर्भात मी एक तातडीची बैठक लावली होती. त्या बैठकीला काही पत्रकार मित्रांना निरोप मिळाला नाही, काही थोडंसं आपली मंडळी नाराज झाली की डिपार्टमेंटनं निरोप दिला नाही. पण मी आलो होतो की शेतकऱ्यांच्या भूमिका घेऊन की शेतकऱ्यांना बोगस बियाणं दिलंय का त्याची चौकशी करायला. पण त्या मीटिंगमध्ये मी सांगितलं की क्रीडा संकुल हे जसं आता आपण नगरपालिकेचं उद्यान करतोय, माझी भूमिका एवढीच आहे की नांदेड सोडलं तर जिल्ह्यामध्ये एवढं चांगलं गार्डन असता कामा नये. तीच भूमिका क्रीडा संकुलाच्या संदर्भात सुद्धा आहे. मी साधारणतः 10 कोटी रुपयाची मागणी आदरणीय अजितदादा पवार साहेबांकडे केलेली आहे आणि मला असं वाटतं की 10 कोटी रुपये मिळतील आणि एवढा मोठा निधी तालुका क्रीडा संकुलाला मिळायची पहिली वेळ आहे. तर मी त्याच्या संदर्भातही जिल्हा क्रीडा अधिकाऱ्याला बोलवलेलं आहे. परवा उद्याच्या 22 तारखेला माननीय जिल्हाधिकाऱ्याकडे मी मिटिंग ठेवलेली आहे. त्याला आर्किटेक्ट बोलवणं, त्याचे प्लॅनिंग करणं आणि भविष्यात मिळालेला निधी त्याचं सुद्धा आपल्याला एक्सपान्शन करता येते का, कारण जी गोष्ट करायची ती आता अतिशय वेगळ्या पद्धतीची कंधार लोहा पॅटर्न झाला पाहिजे अशी माझी भूमिका आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे होणार आहे आणि महायुतीचे एक या तालुक्यातील मतदारसंघातील नेते आहेत भाजपचे, पण त्यांनी असं नाव सांगितलं दादा, तुमच्यासोबत 2 नंबरला राहिले आणि पराभूत झाले एकनाथ पवार.
कोण नेते? माझ्यासोबत 2 नंबरला कोणी राहील नाही. जरांगे पाटलाच्या नावावर ज्याला मतं मिळाली त्यांनी जिल्हा परिषदची निवडणूक लढवावी, मग आपली पात्रता काय हे कळेल. कारण कोणाच्या नावावर एखाद्या हवेत मतं मिळाली तर त्याला तो काही हे होत नाही. आणि मला एक सांगा की अधिकृत माणसानं बोललं पाहिजे. ते तालुक्याचे अध्यक्ष आहेत का, जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत का, पक्षात काय, असं कोणी उठायचं आणि बोलायचं आणि त्याला मी उत्तर द्यायचं, तर माझे कार्यकर्ते त्याच्या लेवलचे ते उत्तर देतील.
साहेब, ते असेही म्हणाले की आम्ही महायुतीचे प्रयत्न करत आम्ही स्वबळावर सगळीकडे जागा लढवू.
मी काय सांगितलं, ज्याला कवडीचाही अधिकार नाही, अशोक चव्हाण मोठे का तो मोठा? मी तर हे सांगितलं की अशोक चव्हाणाला पण अधिकार नाही. हा कोण ना कोण केला? महायुतीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथराव शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेब निर्णय घेतले. मी हे पण सांगितलं की हे नेते निर्णय घेतील सगळ्यालाच मान्य करावं लागेल आणि जर समजा स्थानिक लेवलमध्ये कोणात खुमखुमी असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस तयार आहे.
येऊन भाजपच्या राष्ट्रीय नेत्यांना सांगितलं की राज्यातल्या तरी
हे मी चिल्लर लोकांच्या संदर्भात बोलतो.
आपले सहकारी, जुने सहकारी राष्ट्रवादीचे नेते भास्करराव पाटील खतगावकर यांनी एक दक्षिणच्या निवडीच्या संदर्भात एक नाराजी व्यक्त केली आणि आज अजित गोपछडेजी त्यांची भेट झाली, त्या भेटीकडे कसं बघताय साहेब?
बा, कोण कोणाची भेट घ्यावं, काय राजकीय दुश्मनी कोणाची नाही. मी पण डॉक्टर खासदार अजित गोपछडे साहेबांच्या घरी जाऊ शकतो, भेटू शकतो, बोलू शकतो. याचा अर्थ मी गोपछडे साहेबांच्या घरी भेटायला गेलो म्हणजे गोपछडे साहेब राष्ट्रवादीत येणार आहे त्याचा अर्थ असा कोणी काढायचा नाही. भास्करराव पाटील खतगावकर आजारी होते, एक महिना ते बॉम्बे हॉस्पिटलला ऍडमिट होते. त्याच्यामुळं काही मंडळी त्यांचे जे काही संबंध आहेत गेल्या एवढ्या वर्षाचे, त्यामुळे माणुसकी म्हणून लोक भेटायला जातात. आणि साहजिकच आहे की आपल्या घरी एखादा लोकप्रतिनिधी आला तर आपल्या भागाचा प्रश्न त्यांच्याकडे मांडण्यात काही गैर नाही. त्यामुळे भास्करराव पाटलांनी त्यांच्याकडे जे काही प्रश्न पुरातन खात्याचे किंवा मंदिराचा जीर्णोद्धाराचे मांडले, तर ही केंद्र सरकारची प्रसाद योजना आहे, त्या योजनेतून त्यांची मदत व्हावी म्हणून काय मांडले. त्याच्यामुळे त्याच्यात वेगळा अर्थ काही काढायची गरज नाही.
त्यातल्या जनतेच्या मनातला प्रश्न आहे, जनतेत चर्चा आहे. कंधार लोहा मतदारसंघाने आमदार दिले तर मंत्रिमंडळ बदलाचे वारे वाहत आहेत, थोडी चर्चा येत आहेत लोकांच्या पर्यंत मीडियामध्ये.
तो अधिकार
पण आणि साहेब साहेब विनंती आहे, तर प्रताप पाटील आमदार होतील काय, त्याच्यासाठी काय आहे का वरच्या लेवलवर काय चर्चा, लोकांना काय आश्वासन?
तुमची जेव्हा अजितदादांची भेट होईल तेव्हा विचारा.